नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून दर्श अमावस्या दीपपूजन याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आषाढ दीप अमावस्या. दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखले जाते, हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये जून जुलैमध्ये येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. प्रथम दर्श अमावस्या आणि दीपपूजनाच्या आपणास मनपूर्वक शुभेच्छा. दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्येचे महत्त्व. दीपपूजन. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्यांचे स्वागत केले जाते. पितृतर्पण. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरासाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. देवी लक्ष्मी आणि दुर्गा. काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात.
दीप अमावस्येला काय करावे? 1. घराची स्वच्छता. घर स्वच्छ करून रांगोळी काढून आणि फुलांचे तोरण लावावे. 2. दीप प्रज्वलन. मातीचे किंवा धातूचे दिवे तेल, तूप लावून प्रज्वलित करावे. घरामध्ये तुळशीजवळ आणि दारात दिवे लावावेत. 3. पूजा आणि मंत्रपठण. देवतांची पूजा, पितृतर्पण आणि मंत्राचे पठण करावे. 4. नैवेद्य. गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा आणि कथांचे वाचन करावे. आषाढ दीप अमावस्येला दिवा लावल्यानंतर पुढील प्रार्थना म्हणावी. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार, कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून देखील नमस्कार. देवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला देवापाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. दीप अमावस्याची कथा. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करीत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवण्याचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्याच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून टाकले.
त्याचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकरणाची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.